नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. मी तेजस देशमुख आणि आपण पाहतात रोखठोक खालापूर न्यूज. बोलतात ना, तळा उशाला कोरड घशाला, अशी ही आजची परिस्थिती आहे. आज आपण आहोत grampanchayat हद्दीतील आतकरगाव या पाझर तळावाच्या ठिकाणी. गेल्या वर्षी या तळावाच्या पिचिंगचे काम सुरू झाले, परंतु दुर्दैवाने ते अजूनही अपूर्ण आहे. आपण बघू शकता हे काम किती अर्धवट अवस्थेत आहे. पिचिंग न पूर्ण झाल्यामुळे पावसाळ्यातील पाणी मुरण्याची आणि माती पडण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांसाठी सिंचनाची आणि गावासाठी पिण्याच्या पाण्याचे महत्त्वाचे साधन असूनही पुरेपूर उपयोग होऊ शकत नाही. या कामासाठी शासनाने निधी उपलब्ध करून दिला असेल, पण या कामाची ही गती पाहता जनतेच्या पैशाचा सरळ सरळ अपव्यय आहे. ठेकेदार कोण आहे, या दिरंगाईला जबाबदार कोण आणि हे काम कधी पूर्ण होणार, हा गावकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. रोखठोक खालापूर न्यूज या माध्यमातून आम्ही सरकारला आणि संबंधित प्रशासनाला आवाहन करतो की या कामाची त्वरित दखल घ्यावी आणि ते लवकरात लवकर पूर्ण करावे. आपण सर्वांनी मिळून या गंभीर विषयावर आवाज उठवणे गरजेचे आहे. अधिक माहितीसाठी रोखठोक खालापूर न्यूज ला फॉलो करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.